नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आपल्या दिल्ली सिरीजमध्ये बघणार आहोत दिल्लीमधलं अजून एक फेमस आणि स्वस्तातलं मार्केट आणि या मार्केटला नोएडामधलं चांदनी चौक असं सुद्धा म्हटलं जातं आणि मेट्रो स्टेशनच्या अगदी खाली हे मार्केट लागतं. तुम्हाला जास्त कुठे लांब जाण्याची सुद्धा गरज नाही आहे. आणि आज आपल्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी डिटेल इन्फॉर्मेशनसुद्धा देणार आहे आणि एखाद्या शॉपमध्ये तुम्ही गेला तर ती वस्तू तुम्ही कितीला घेऊ शकता बार्गेनिंग करून ह्याची डिटेलसुद्धा मी तुम्हाला ह्याच ब्लॉगमध्ये देणार आहे. सो वेळात वेळ काढून आजचा ब्लॉग पूर्णपणे बघा. तर आज आपण बघणार आहोत अट्टा मार्केट, जे सेक्टर अठराचं मेट्रो स्टेशन आहे त्याच्या अगदी खालीच लागतं. इथे तुम्हाला लेडीज आणि जेंट्स ह्या दोघांच्या सगळ्या गोष्टी मिळतील ए टू झेड. आणि जसं आपण चांदनी चौकला स्पेशली शॉपिंग करायला जातो लग्नाची, तशीच तुम्ही अट्टा मार्केटला सुद्धा करू शकता आणि तेच कपडे मिळतात, त्याच सगळ्या गोष्टी मिळतात. फक्त तुमची बार्गेनिंग स्किल कशी आहे ते मॅटर करतं. ॲट the end market कितीही स्वस्त असू दे, कितीही छान असू दे, कितीही मोठा असू दे, पण तुमची बार्गेनिंग स्किल मॅटर करतेच. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की इथे कितीपासून गोष्टी स्टार्ट आहेत आणि तुम्ही कशी बार्गेनिंग करू शकता आणि तुम्हाला इथे काय काय मिळेल. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी छोटंसं मार्केट आहे, पण लांब असं मेट्रो स्टेशनच्या खाली आहे, पण तुम्हाला या मार्केटमध्ये सगळ्या गोष्टी मिळतील. तर तुम्ही इथे बघू शकता हे शूज, सँडल आणि जे काही मस्त मस्त चपला आहेत त्या तुम्हाला इथे minimum one fifty to two हंड्रेडपासून start होतील आणि तुम्हाला त्याच्यामध्ये खूप व्हरायटी बघायला मिळतील. म्हणजे असं वाटेल की सगळ्याच घ्याव्या. तर तुम्ही माझ्या हातामध्ये जी चप्पल बघताय तीसुद्धा टू हंड्रेडला आहे आणि मस्त मस्त तुम्हाला इथे व्हरायटीज मिळतील. म्हणजे लग्नासाठी पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्हाला इथे चप्पल मिळेल, रेग्युलर घालण्यासाठी शूज, सँडल वगैरे पाहिजे ते सुद्धा मिळतील. तर तुम्हाला अट्टा मार्केटमध्ये बेस्ट मी म्हणेन की शूज, सँडल आणि चप्पल मिळू शकतात. आणि मला पर्सनली इतके मार्केट फिरल्यानंतर अट्टा मार्केट आवडलेलं आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला इथे अगदी वेगवेगळे ड्रेसेस, त्यानंतर लेहंगा, त्यानंतर लेहंग्यासाठी लागणाऱ्या बाकीच्या गोष्टी हे सगळं मिळेल. लेडीज आणि जेंट्स ह्या दोघांच्या गोष्टी इथे तुम्हाला अवेलेबल आहेत. तुम्हाला इथे छान छान इयरिंग्स ट्वेंटी रुपीजपासून मिळतील आणि हेवी ज्वेलरीमध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटीज मिळतील. तुम्ही एखादी साडी जर इथे घेऊन आलात ना तर तुम्हाला तिथे ए टू झेड त्याच्या मॅचिंग गोष्टी मिळतील. पर्सनली अट्टा मार्केटमध्ये मला चपलांचं मार्केट खूप जास्त आवडलं, कारण तुम्हाला तिथे रिजनेबल प्राईस आणि खूप साऱ्या व्हरायटीज बघायला मिळतात. खूप मार्केट मी दिल्लीमधले फिरलेले आहे, म्हणजे सरोजिनीपासून लाजपत, त्यानंतर चांदनी चौक, पण मला पर्सनली अट्टा मार्केटमधल्या चपलांचं जे कलेक्शन म्हणा ते खूप जास्त आवडलेलं आहे. आणि तुम्हाला व्हरायटी इतक्या बघायला मिळतील ना की म्हणजे तुम्ही बघतच राहाल. आणि ट्रेंडिंग ट्रेंडिंग पॅटर्न मिळतात आणि वन फिफ्टी टू हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे. आणि असं नाही आहे की फॉल्टी पीस वगैरे नाही, एकदम चांगला पीस, म्हणजे कोणताही तुम्ही चप्पल शूज सँडलचा घेतलात ना तरी तुम्हाला तो मिळेल. तर त्यानंतर तुम्ही इथे वेडिंगसाठी पण शॉपिंग करू शकता. आणि तुम्हाला इथे लेहंगे मिनिमम तीन हजारापासून स्टार्टिंग आहे. म्हणजे जे लेहंगे आपल्याकडे आठ नऊ हजाराला मिळतात ना ते लेहंगे तुम्हाला इथे तीन हजारापासून मिळतील. शेरवानीसुद्धा तुम्हाला इथे तीन हजारापासून मिळणार आहे. म्हणजे शेरवानीसाठी जर आपण कापड घेतलं आणि ते शिवायला गेलो ना तर मिनिमम सहा ते सात हजारापर्यंत शेरवानी जातेच, पण तुम्हाला इथे मिनिमम तीन हजारापासून शेरवानी मिळणार आहे. आणि खूप सारे शॉप आहेत तिथे तुम्हाला व्हरायटी बघण्यासाठी. पण एक गोष्ट तर आहे की तुमची बार्गेनिंग स्किलच ॲट the end matter करते, कारण ती गोष्ट तुम्ही कितीला घेता ना ते तुमच्या बार्गेनिंग स्किलवरतीच डिपेंड आहे. ही समोर शेरवानी बघताय तुम्ही, ती होती चार हजारामध्ये, म्हणजे त्यांनी सांगताना आम्हाला सांगितली होती आठ हजार, पण आम्ही बार्गेनिंग करून चारपर्यंत आलो होतो. पण आम्हाला काही घ्यायची नव्हती, पण आम्हाला एक बघायचं होतं की इथे गोष्ट कुठली गोष्ट कुठपासून मिळू शकते. तर इथे तुम्हाला पर्समध्ये पण खूप सारे कलेक्शन मिळतील आणि लेहंग्यामध्ये सुद्धा खूप सारे कलेक्शन मिळतील. साड्या पण एकदम ट्रेंडिंग ट्रेंडिंग आणि भारी मिळतील. इयरिंग्स तुम्ही बघू शकता थर्टी रुपीजपासून स्टार्ट होते. आणि हे जे समोर लावलेले आहेत जे नेकलेस ते हंड्रेड रुपीजपासून स्टार्ट होते. बांगड्यांमध्ये तुम्हाला व्हरायटी मिळतील, अगदी फिफ्टी रुपीजपासून बांगड्या स्टार्ट होतात, ते तुम्ही सहाशे सातशे आठशेपर्यंत घेऊ शकता. समोर जे नेकलेस सगळे दिसत आहेत ते हंड्रेड रुपीजला होते. असे खूप गोष्टी तुम्हाला इथे एकाच ठिकाणी सगळ्या मिळतील. आणि फक्त ह्याच गोष्टी नाही, तुम्हाला कॉस्मेटिकसुद्धा इथे सगळे मिळतील. आणि छोटंसं छान एकाच लाईनमध्ये मार्केट आहे आणि असं वाटणारच नाही बाहेरून तुम्ही बघाल ना की इतकं मोठं इथे मार्केट आहे, पण खूप मोठं मार्केट इथे लागतं. म्हणूनच त्याला नोएडामधलं चांदनी चौक म्हणतात, कारण स्पेशली चांदनी चौकला आपण लग्नाची खरेदी करण्यासाठी जातो आणि लग्नासाठी लागणाऱ्या लेहंग्यापासून शेरवानीपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या इथे मिळू शकतात.
समोर जे तुम्ही कुर्तीज बघताय ते तुम्हाला टू फिफ्टीपासून स्टार्ट मिळेल आणि म्हणजे सांगताना ते तुम्हाला साडेतीनशे वगैरे सांगतील, पण तुम्ही अडीचशेमध्ये घेऊन येऊ शकता. समोर जे लेहंगे दिसतात तुम्हाला त्यांची रेंज तुम्हाला ते आठ नऊ दहा हजार असं सांगतील, पण तुम्ही पाच हजार चार हजारामध्ये घेऊन येऊ शकता. आता ती बार्गेनिंग स्किल कशी आहे त्याच्यावरतीच ते सगळं डिपेंड आहे. त्यानंतर जेंट्ससाठी शेरवानीपासून इंडो वेस्टर्न कुर्ता पायजमा, ब्लेझर, त्यानंतर सूट असे त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आणि व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्हाला सूट म्हणजे जे ब्लेझर वगैरे आहे त्यांची पंधराशे अठराशे अशी स्टार्टिंग रेंज आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कमी करू शकता. त्यानंतर एखाद्या नवरदेवासाठी जशी आपल्याला शेरवानी लागते ना ती तुम्हाला तीन हजारामध्ये मिळेल. इतकं छान तिथे तुम्हाला सगळं मिळू शकतं. त्यानंतर इथे तुम्ही ज्वेलरी बघा. खाली जे नेकलेस आहेत हे शंभर रुपयापासून स्टार्टिंग होती, बांगड्या पन्नास रुपयापासून स्टार्ट होत्या. म्हणजे अट्टा मार्केटमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी बजेट फ्रेंडली मिळतील. आणि हीच गोष्ट आपण शॉपमध्ये घ्यायला गेलो किंवा एखाद्या नॉवेल्टीमध्ये घ्यायला गेलो ना तर तुम्हाला पाच रुपयाच्या वस्तूला वीस रुपये तीस रुपये द्यावे लागतात. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता नाईट पॅन्ट्स वगैरे, त्यानंतर जीन्समध्ये सुद्धा तुम्हाला व्हरायटी मिळतील. चपलांसाठी तर स्पेशली अट्टा मार्केट खूप जास्त मला आवडलेलं आहेच. म्हणजे मला असं वाटत होतं की सगळ्या चपला घ्याव्या, पण एवढी गरज नसते, पण तुम्हाला व्हरायटी बघायला मिळतील. साड्यांमध्ये सुद्धा खूप व्हरायटी होत्या आणि ट्रेंडिंग पॅटर्न होते तिथे. खूप सारे शॉप्स आहेत, तुम्ही कोणत्याही शॉपमध्ये गेलात ना तुम्हाला सगळीकडे असे ट्रेंडिंग पॅटर्नच मिळतील. फक्त तुम्ही बार्गेनिंग व्यवस्थित करा. त्यानंतर इथे तुम्ही ड्रेसेस बघू शकता. ड्रेस पीससुद्धा तुम्हाला तिथे तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे.
इथे तुम्हाला लहान मुलांचे सुद्धा कपडे मिळतील आणि खूप सारे व्हरायटीसुद्धा बघायला मिळतील. प्रत्येक मार्केटची ना दिल्लीमधला एक स्पेशालिटी आहे. तसं मी म्हणेन की अट्टा मार्केट जे आहे ना ते खरंच चांदनी चौक आहे नोएडामधलं, कारण तिथे तुम्हाला ए टू झेड गोष्टी मिळतात. म्हणजे तुम्ही वेडिंग शॉपिंग पण करू शकता, नॉर्मल पण शॉपिंग करू शकता आणि होम डेकोरेशनसाठी तुम्हाला काय लागलं तर ते सुद्धा तुम्ही तिथे शॉपिंग करू शकता. तर समोर तुम्ही लेहंग्यांमध्ये कलर बघा, म्हणजे असं नाही की तुम्हाला रेड आणि मरून कलरमध्येच लेहंगे मिळतील, तुम्हाला खूप सारे कलरसुद्धा लेहंग्यांमध्ये मिळतील. साड्यांमध्ये सुद्धा तुम्हाला ट्रेंडिंग पॅटर्न मिळतील आणि पाहिजे तशी साडी तुम्हाला तिथे मिळू शकते. तर असंच आम्ही एका शॉपमध्ये गेलो होतो की बघण्यासाठी की तिथे साड्यांमध्ये काय कलेक्शन आहे आणि आपले जे लेहंगे आहेत त्याच्यामध्ये काय कलेक्शन आहे. असं तर शूटिंग आणि फोटो तुम्हाला कदाचित कोणीच अलाउड करणार नाही, तर आम्ही थोडीफार केली होती तुम्हाला दाखवण्यासाठी की तिथे काय काय कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. तर इथे तुम्ही समोर बघू शकता की हे जे लेहंगे आहेत ह्यांची रेंज फक्त पाच हजार होती. म्हणजे ते सांगताना पाच हजार सांगत होते, त्याच्या पुढे आपण बार्गेनिंग करून कितीला घेतो ते आपल्यावरती डिपेंड आहे. आणि कलर बघू शकता.
कलर तर तुम्हाला वेगवेगळे मिळतीलच, पण पॅटर्नसुद्धा तुम्हाला लेहंग्यांमध्ये खूप सारे बघायला मिळतील. त्यानंतर इथे वेस्टर्न साडीज, त्यानंतर ट्रेडिशनल साड्यांमध्ये पण खूप प्रकार बघायला मिळतील. लेहंग्यांमध्ये तर तुम्ही प्रकार बघाल ना तर म्हणजे असं बघतच बसाल, इतके छान छान आहेत. त्यानंतर पुन्हा पुढे निघालो आणि असे आतमध्ये शॉप असतात, बाहेर असे लोकं उभे असतात आणि ते आपल्याला आतमध्ये घेऊन जातात शॉपमध्ये. आणि खूप सारे शॉप छान छान आहेत, तुम्ही जाऊ शकता आणि जर काय आवडलं तर बार्गेनिंग मात्र नक्की करा. तर इथे तुम्ही पर्सचं कलेक्शन बघू शकता आणि ह्या पर्स स्टार्टिंग टू हंड्रेडपासून होत्या आणि खूप छान छान होत्या. जेंट्सचं सुद्धा कलेक्शन तुम्ही बघू शकता, तुम्हाला हवा तो पॅटर्न तुम्हाला तिथे मिळू शकतो.
टी शर्टपासून शेरवानीपर्यंत सगळ्या गोष्टी जेंट्ससाठी सुद्धा मिळतील आणि लेडीजसाठी लेहंग्यापासून साडीपासून कॉस्मॅटिक ज्वेलरी सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे मिळतील. आणि असे पार्टीवेअर गाऊन्स वगैरे सुद्धा मिळतील. रेग्युलरला घालण्यासाठी कुर्तीसुद्धा बघायला तुम्हाला मिळतील. आणि म्हणजे जेंट्ससाठी तर तुम्हाला ब्लेझरमध्ये खूप प्रकार बघायला मिळतील, म्हणजे कलरमध्ये सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज तिथे बघायला मिळतील. आणि पर्सनली माझा अट्टा मार्केट खूप जास्त फेवरेट आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या साड्या होत्या त्यांची, म्हणजे सांगताना ते आपल्याला चार हजार पाच हजार सांगतात, पण अडीचपर्यंत तीनपर्यंत आपल्याला साड्या त्या मिळतात आणि चांगल्या चांगल्या हेवी आणि डिझायनर साड्या आहेत त्या. त्यानंतर इथे तुम्हाला असे लटकन ट्वेंटी रुपीजपासून मिळतील. त्यानंतर तुम्हाला लग्नासाठी वगैरे शॉपिंग करायची असेल त्यासुद्धा गोष्टी तुम्हाला अट्टा मार्केटमध्ये बघायला मिळतील. आणि ते तुम्ही बघू शकता हे लटकन जे आहे ते ट्वेंटी रुपीजपासून स्टार्ट होते. त्यानंतर जेंट्सचं कलेक्शन तुम्ही बघा, जे नवीन नवीन ट्रेंडिंग पॅटर्न आहेत ते तुम्हाला तिथे बघायला मिळतील. आणि खाण्यापिण्याचं पण टेन्शन नाही आहे. थोडं जेव्हा मार्केटमध्ये तुम्ही जाता ना तेव्हा मार्केटमधून म्हणजे जेव्हा मेट्रो स्टेशनच्या खाली जेव्हा उतरता तेव्हा तुमच्या लेफ्ट साईडचा जो मार्केट एंड होतो तिथे तुम्हाला हॉटेल पण मिळतील आणि तिथे तुम्हाला स्वस्तात जेवण मिळेल. आणि असं नाही की खराब आहे, चांगलं जेवण आहे, टेस्ट तर मलासुद्धा आवडलेली, त्याच्यामुळे जेवणाचं पण टेन्शन नाही आहे. अट्टा मार्केटला गेला तर तुम्हाला तिथे खाण्यापिण्यासाठी पण खूप सारे ऑप्शन्स मिळतील. अशा ज्या साड्या आहेत त्या तुम्हाला बार्गेनिंग करून तीन हजारपर्यंत मिळतील. शेरवानी तुम्हाला तीन हजारपासून मिळेल, मी आधीसुद्धा सांगितलेलं आहे. आणि असे हे टी शर्ट पॅन्ट वगैरे आहेत तर तुम्हाला हंड्रेडपासून पॅन्ट मिळतील, नाईट पॅन्ट वगैरे. त्यानंतर तुम्हाला टी शर्टसुद्धा हंड्रेड रुपीजपासून मिळतील. असे सॉफ्ट टॉईजसुद्धा तुम्हाला तिथे hundred one fifty two hundred पर पासून मिळतील. तर असं तुम्हाला सगळं ए टू झेड ज्या काही गोष्टी आहेत त्या अट्टा मार्केटमध्ये मिळू शकतात. समोर जे इयरिंग्स दिसतात ते ट्वेंटी रुपीजपासून स्टार्ट होते. त्यानंतर मी ज्या बांगड्या हातामध्ये घेतलेल्या आहेत त्या हंड्रेड रुपीजचा सेट होता, म्हणजे एक एकच सेटमध्ये तुम्ही दोन्ही हातासाठी घेऊ शकता. दोन डझन बांगड्या होत्या आणि असं छान सेट तयार केलेला होता. आणि असे छान होम डेकोरेशनसाठी सुद्धा तुम्हाला तिथे खूप सारे शॉप्स अवेलेबल आहेत आणि खूप व्हरायटी मिळतील तुम्हाला होम डेकोरेशनसाठी ट्रेंडिंग, त्यासुद्धा तुम्ही तिथे घेऊ शकता. म्हणजे असं काहीच नाही आहे की जे अट्टा मार्केटला मिळत नाही, तुम्हाला सगळं मिळेल. दुसरी जी बाजू आहे म्हणजे अट्टा मार्केटची लेफ्ट साईडच मी तुम्हाला दाखवलेली आहे, राईट साईड मी दाखवलेलीच नाही आहे. राईट साईडला फक्त जेंट्स च्या सगळ्या गोष्टी मिळतात, म्हणजे T shirt, night pant, jeans, coat, blazer, sherwani, Indo western अशा सगळ्या गोष्टी तिकडे मिळतात. पण ते आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघू. आणि इथे तुम्ही बघू शकता होम डेकोरेशनच्या ए टू झेड गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. म्हणजे एखादी सोशल मीडियावरती एखादी गोष्ट तुम्ही होम डेकोरेशनसाठी बघितली असेल ना, तर ती तुम्ही इथे दाखवली तर तशासुद्धा तुम्हाला इथे गोष्टी मिळू शकतात. असं सगळंच तुम्हाला अट्टा मार्केटला बघायला मिळेल. आणि लिपस्टिक तुम्हाला फिफ्टी रुपीजपासून स्टार्टिंग आहेत. त्याच्यानंतर मेकअपच्या पण सगळ्या गोष्टी तुम्हाला फिफ्टी हंड्रेड रुपीजपासून स्टार्ट मिळतील. ह्या ज्या समोर बांगड्या बघताय त्या फिफ्टी रुपीजपासून स्टार्ट होत्या, काही काही हंड्रेड रुपीजच्या होत्या. म्हणजे असं सगळंच तुम्हाला अट्टा मार्केटमध्ये बघायला मिळेल. असे वेगवेगळे टी शर्टसुद्धा तुम्हाला टू फिफ्टीपासून तिथे मिळतील. म्हणजे अट्टा मार्केटमध्ये असं काहीच नाही आहे जे तुम्हाला मिळणार नाही. आणि असं खूप लोकांचा गैरसमज असतो की दिल्लीमधले सगळेच मार्केट स्वस्त आहेत, फेमस आहेत. फेमस तर डेफिनेटली आहेत, पण सगळेच मार्केट स्वस्त नाही आहेत. ते एका व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला शेअर करेल की कोणती गोष्ट कोणत्या मार्केटमध्ये कितीला मिळेल दिल्लीमध्ये, कारण मी एक एक मार्केट जवळजवळ तीन ते चार वेळा फिरून झालेली आहे. त्याच्यामुळे मला एक्झॅक्टली माहिती आहे की कोणती गोष्ट कुठे कितीला मिळू शकते. कारण फक्त लोकांनी खूप फेमस केलेले आहेत मार्केट, पण खूप डिफरन्स आहे प्राईजमध्ये प्रत्येक मार्केटमधल्या. तर समोर जो तुम्हाला लेहंगा दिसतो तो अट्टा मार्केटमध्ये तुम्हाला अडीच ते तीन हजारापर्यंत मिळेल. त्यानंतर हे जे रेडीमेड ब्लाऊज आहेत ते वन फिफ्टी टू टू हंड्रेडपर्यंत तुम्हाला मिळतील. आणि खूप सारे व्हरायटीज पण तुम्हाला ब्लाऊजमध्ये, रेडीमेड ब्लाऊजमध्ये मिळतील. कारण आता एखादा ब्लाऊज जर शिवायला गेलो ना आणि आपल्याला पाहिजे तसा डिझाईन करायचा म्हटलं तर त्याची प्राईस खूप जास्त हाय जाते. त्याच्यामुळे तुम्ही असे रेडीमेड ब्लाऊजसुद्धा घेऊ शकता, तुम्हाला मॅचिंग पाहिजे तसं. त्यानंतर तुम्हाला मॅचिंग बांगड्यासुद्धा तुम्हाला इथे फिफ्टी टू हंड्रेड रुपीजपासून स्टार्टिंग मिळेल. म्हणजे असं एकही गोष्ट नाही आहे जी तुम्हाला अट्टा मार्केटला बघायला मिळणार नाही. तर मी भव जवळजवळ सगळेच मार्केट मी तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि तुम्ही नवीन ब्लॉग बघत असाल तर ते सुद्धा मार्केट बघा, म्हणजे तुम्हालासुद्धा आयडिया येईल की कोणती गोष्ट कुठे कितीला मिळू शकते, जेणेकरून तुम्हालासुद्धा शॉपिंग करायला इझी जाईल. तर ही एकच बाजू मी अट्टा मार्केटची तुम्हाला दाखवलेली आहे. पुढची बाजू तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये कदाचित दाखवेन. आणि असे आतमध्ये आतमध्ये सुद्धा शॉप आहे, तिथे सुद्धा तुम्हाला वेगवेगळे ट्रेंडिंग गोष्टी मिळतील ज्या तुम्हाला ज्वेलरीमध्ये पाहिजेत किंवा म्हणजे शूज, सँडल वगैरे त्याच्यामध्ये पाहिजेत तर त्यासुद्धा तुम्हाला मिळतील. आणि अट्टा मार्केटमध्ये तुम्हाला टेलरसुद्धा मिळतील, असे मागे टेलर वगैरे सुद्धा आहेत आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूसुद्धा काही काही ठिकाणी मिळतात. तर असं सगळंच तुम्हाला अट्टा मार्केटमध्ये मिळू शकतं. तर ह्या ज्या समोर तुम्हाला पर्स दिसतात त्या टू फिफ्टीला दोन होत्या. आणि असं कधी कधी छान कोण कोण सेल लावतं, त्याच्यामध्ये तुम्हाला मस्त मस्त गोष्टी अगदी स्वस्तातसुद्धा मिळू शकतात. मोस्टली असं तीन चार नंतर जाण्याचा प्रयत्न करा. आणि रविवारी वगैरे खूप जास्त गर्दी असते, सोमवारी इतकी काही गर्दी नसते, पण मोस्टली दुपारनंतर मार्केट तुम्हाला असं पूर्ण भरलेलं मिळेल, म्हणजे सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील. सकाळी कदाचित सगळं नाही मिळू शकत, पण संध्याकाळी तुम्हाला सगळं मिळू शकतं. तर असं छान आम्ही अट्टा मार्केट फिरून आलो आणि मेट्रोने आम्ही आमच्या घरी निघालो ॲज युजल. सो नेक्स्ट ब्लॉगमध्ये सुद्धा मी तुम्हाला जेंट्सचे खूप सारे कलेक्शन दाखवणार आहे आणि I hope तुम्ही आपले ब्लॉग एन्जॉय करत असाल. आणि जर आधीचे ब्लॉग बघितले नसतील तर ते सुद्धा बघा, त्याच्यामध्ये सुद्धा मी खूप सारी इन्फॉर्मेशन दिलेली आहे.